हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मी पण मजेत. तर फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवी व्हिडिओमध्ये. तर हे बघा, मी आता सध्या आलेले आहे वरती टेरेसवरती. म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला थोडंसं बँगलोरमधलं वातावरण दाखवूया. तर आता संध्याकाळचे वाजतात बघा सहा. तर असं हे बघा, आता छान असं आभाळ वगैरे आलेलं आहे आणि मस्त हवा सुटलेली आहे. मी असंच एक छोटा मिनी व्लॉग शूट करण्यासाठी वरती आले होते. म्हटलं चला हे सर्व वातावरण जे आहे ते तुम्हाला पण थोडंसं दाखवूया. तर कसं वाटतं फ्रेंड्स तुम्हाला व्हिडिओ, कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका तुम्ही जर नवीन असाल तर. आणि ज्यांनी कोणी जे आहे ते माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता मी थोडीशी फ्रेश वगैरे होऊन जे थोडीशी वरती आले होते. आज माझा दिवस जे आहे तो थोडा म्हणजे ठीकठाक म्हणजे चांगलाच गेला. मुलांमुळे जे आहे थोडंसं चिडचिड होत होती. तुम्ही माझे मागचे म्हणजे आज सोमवारी, तर मला असं वाटते आठ दिवसापासून जे आहे ते आमच्या घरातलं वातावरण काही ठीक नव्हतं. का तर आमच्या दोघांची जे आहे ती सारखीच भांडणं होत होती थोड्या थोड्या गोष्टीवरून, किंवा काही त्यांच्या वागण्यामुळे मला त्रास होत होता, माझ्या वागण्यामुळे त्यांना त्रास होत होता. त्यामुळे जे आहे ते काल थोडंसं नॉर्मल झालेलं आहे. आणि आता मी पण आज नॉर्मल झाली. म्हटलं चला कुठं जास्त डोक्याला वैताग करून घ्यायचं आणि जास्त कुठं टेन्शन घेत बसायचं आहे. तर आपलं एवढंसं जीवन, त्यातच आपण टेन्शन घेऊन रडून पडून असं जर जगलो तर कसं व्हायचं, बरोबर आहे का नाही? त्यामुळे जे आहे ते स्वतःला थोडंसं चेंज केलंय आणि सगळ्या गोष्टी आता नॉर्मल आहेत. फक्त लेकरांमुळे थोडीशी कधी कधी चिडचिड होती. तर लहान आहेत मुलं, परेशान करतात, त्यामुळं थोडासा मूड ऑफ तर होतोच. त्यामुळे सगळं घरातली कामं, सगळं मला यूट्यूबवरती पण थोडं लक्ष द्यावं लागतं, एडिटिंग वगैरे करणं, त्यामुळे जे आहे ते मला खूप चिडचिड होती आणि थोडा त्रास पण होतोय. कंबर पाठ जे आहे ते सारखं म्हणजे दुखत असतं. तर त्यामुळे जे आहे ते माझी आणि यांची थोडीशी किरकिर होत होती. आणि आता तर ठीक आहे. तर आमची किरकिर का बरं सुरू झाली होती हे मी तुम्हाला सांगते. मागच्या रविवारी जे आहे ते म्हणजे सॉरी मागच्या शुक्रवारी ना काय झालं होतं, ह्या शुक्रवारच्या त्याच्या मागच्या शुक्रवारी आम्ही ना म्हणजे संध्याकाळचं असंच वॉकिंग करायला गेलो जेवण वगैरे झाल्यावरती. त्यांना म्हटलं हो चला, तसे ते ऑफिसवरून आले होते आणि मग त्यांना म्हटलं की अहो चला ना, आज मी दिवसभर बाहेरच गेले नाहीये, मला घरात जरा थोडंसं बोर होतं. म्हणजे एक नऊ साडेनऊच्या दरम्यान आम्ही बाहेर गेलो आणि असंच गल्ल्या ज्या आहे तिथे थोड्याशा त्या फिरायला लागलो. आणि समोर जाता जे आहे ते आम्हाला एक मोठं मैदान दिसलं. त्या मैदाना असं म्हणजे मोकळं आहे की तर आपल्याला जर समजा कार वगैरे असं काही शिकायचं असेल ना तर आपण शिकू शकतो. तर मी ते बघून एवढं खुश झाले ना भरपूरच, कारण की मी त्यांना ना बँगलोरमध्ये आल्यापासून म्हणते की अहो मला ना फोर व्हीलर शिकायची आहे, तर प्लीज मला शिकवा ना. आता तिथं कसं छोट्या छोट्याच गल्लीत बघा, आता मी तुम्हाला दाखवू पण शकत नाही, पण एक मिनिट दाखवते. हे बघा, ताईचा माझा मोबाईल पडून. हां, हे बघा, ह्या अशा ज्या आहेत ना अशा गल्ल्या आहेत. तर एक फोर व्हीलर म्हणजे कशी पण आरामात जाते, पण काय आहे ना की हे म्हणतात की नको लहान मुलं वगैरे असं, त्यामुळं कसं धडकलं आपण एकतर नवीन शिकणारे तर प्रॉब्लेम व्हायचा काही, त्यामुळे म्हटलं जाऊ देत. जिथं छान असं जिथे मैदान होतं, मग आम्ही ठरवलं होतं की हा आता श- शुक- शनिवार आणि रविवार आहे ना, तर प्लीज मला शिकवा. तर हो बोलले. मग शनिवारी आम्ही लालबाग बॉटनिकल गार्डनला गेलो, त्यामुळे तर काय शनिवारी जाताच नाही आलं. त्यानंतर होता संडे. संडेला मस्त आम्ही जेवण वगैरे केली, त्यांचा पण आराम झाला आणि म्हटलं हो चला बरं आता आपण एक म्हणजे थोडंसं शिकू, मला थोडंसं शिकवा म्हटलं आणि नंतर आपण बाजार वगैरे घेऊन येऊया. तर हा बोलले आणि फक्त टू व्हीलरची चावी घेऊन खाली गेले. आता मला सांगा, यांना जर मला शिकवायला न्यायचंच नव्हतं तर यांनी मला पहिले हा कशाला बोलायचं? म्हणजे मी एकदम पूर्ण याच्यामध्ये होते, काय म्हणते त्याला, पूर्ण तयारीत होते. मी माईक घेतला, परत सेल्फी घेतला, माझी पर्स घेतली. म्हटलं चला थोडंसं म्हणजे तुमच्यासोबत पण आता मी माझा व्हिडिओ तर तुमच्यासोबत पण शेअर केलंच असतं ना की बाबा चला मी गाडी शिकते वगैरे, म्हणजे पूर्ण असं मी एक्साइटमेंटमध्ये. आणि त्यांनी म्हणजे मी खाली गेले, मग म्हणलं अहो तुम्ही टू व्हीलर का काढताय टू व्हीलर? तर मग म्हणे की म्हणजे त्यांचा चेहरा पडला, म्हणजे याच्यावरून मला लगेच कळालं की ते खोटं बोलते म्हणून. त्यामुळे असा राग आला ना मला, मला म्हणजे जा आण वरतून. तर मला सांगा तिसऱ्या मजल्यावरती मी कशी परत येणार जाणार खाली, ते माझ्याकडून नसतं झालेलं. आणि त्यांना जर खरंच मला शिकवायचीच नव्हती तर मला असं वाटतं की शिकवायची म्हणजे त्यांचा मूड नव्हता मे बी त्या दिवशी. म्हणजे त्यांचं असं नाही की तुला शिकवायची नाही काय म्हणून, पण त्यांचा मूड नव्हता, मे बी ते थकलेले असेल, त्यामुळं त्यांनी मग मला सांगायचं ना बाबा की चला आता नको, मला नाही होत, तर आपण नेक्स्ट टाइम जे आहे ते शिकू, आता नको राहू देत. पण मग ते तसं माझा मूड ऑफ झाला. मग जेच त्या दिवशीपासून आमच्या दोघांची भांडणं सुरू. तर बस कालपर्यंत, म्हणजे काल रविवार होता, हा रविवार तर तो रविवार, तोपर्यंत आमच्या दोघांची किरकिर काही ना काहीतरी छोट्या मोठ्या. बरं ठीक आहे, नॉर्मल झालते बरं मी सोमवार मंगळवार नॉर्मल झालते, बुधवार पण ठीक होता. पण बुधवारी काय झालं होतं तुम्हाला सांगते. माझे तुम्ही मिनी व्लॉग बघितले असणार आहे, प्रत्येक गोष्टीने सांगते ते मिनी व्लॉग म्हणजे छोटे छोटे जे आहेत एक मिनिटाची क्लिप असतात, त्यामुळं थोडंसं जे आहे ते तुम्हाला मी शेअर करते त्याच्यामध्ये. तर काय आहे ना की दूधवाला लावलेला आहे आम्ही, त्यामुळे खाली दूधवाला जो आहे तो तिथं पिशवी टाकत असतो. आणि मग आणि त्यावेळेस ना मला जरा त्रास होत होता, कारण की माझा तिसरा दिवस होता त्या दिवशी आणि मा मी काही खाल्लेलं पण नव्हतं, काय नव्हतं सकाळी. आणि मी त्यांना म्हटलं हो मला तर काही होणार नाही खालून वरती यायला, प्लीज थोडी पिशवी आणून द्या. आणि त्यांचं ऑफिसचं काम पण सुरू होतं, मला हे पण माहिती होतं. पण ते म्हणले हा ठीक आहे आणतो. तर ते जर म्हटले असते बाबा मला काम आहे माया, मी नाही आणू शकत, तू जाऊन घेऊन ये बरं प्लीज, सॉरी, असं जरी म्हटलं असतं किंवा म्हटलं बाबा जा तुझं तू घेऊन ये, मला आता थोडंसं काम आहे त्यामुळं नाही होणार, तर मग मी घेऊन गेले असते ना. अर्धा घंटा मी त्यांच्याजवळ बसलेले, अर्धा घंटा अर्ध्या घंट्यात काय नसतं झालं माझं, माझी भांडी पडलेली, स्वयंपाक पडलेली पडलेला, परत व्हिडिओ वगैरे मला एडिटिंग करायचा असतो आणि बरोबर त्याच टायमिंगला अपलोड करायचा असतो, संकुला बघायचं असतं. मग माझं असं डोकं सरकलं, बापरे, मीच माझी खाली गेले आणि जाऊन आले. आणि मग किचनमध्ये आले, मग किचनमध्ये आले एवढा मला मनस्ताप होऊ लागला, म्हणजे अक्षरशः मला रडायला लागले. मी माझ्या फिलिंग कंट्रोलच करू शकले नाही, कारण की रविवारी तर यांनी असं केलेलं, दोन दिवस त्यातून कुठेतरी सावरले होते, म्हटलं जाऊ द्यात, नको एकच गोष्ट पकडून ठेवायला नाही का, त्यामुळे ते पण झालं. आणि मग आले मला म्हण मी त्यांना काहीच बोलले नाही बरं, मला म्हणतात की मला माहिती तुला याचा खूप मानसिक त्रास होत असणार आहे. मी एकदम रडायला लागले, मग रडायला लागले आणि मग मी म्हटलं तुम्हाला मी पहिले सांगितलेलं आहे की आपले भांडणं कशामुळे होते, तुम्ही मला क्लिअर क्लिअर कम्युनिकेशन ठेवत जा, बाबा सरळ नाही म्हणत जा. तर मला म्हणतात मी जर तुला नाही म्हणलं तर तू रुसून बसते. आता बघा हे बोलणं, मे बी मी काही गोष्टीमुळे जे आहे ते रुसलेले असणार इथून मागं, किंवा ज्या काही गोष्टी झाल्या असणार आहेत नसणार आहेत, पण ह्या गोष्टीवरती त्यांनी कसं काय अंदाज लावला असेल की मी रुसून बसेन की तू मी म्हणलं की तू तुझं दूध घेऊन ये म्हणून खालून जाऊन. तर असं झालं. आणि मग मी म्हणलं की तुम्ही मला सरळ म्हणायचं होतं ना की बाबा नाही मला नाही आणायचं दूध माया, माझ्याकडून होत नाही, तू घेऊन ये. ते असे बोललेच नाही आणि मला अक्षरशः म्हणतात की नाही मी तुला म्हटलो की दूध घेऊन ये खालून.
आता काय म्हटलं, डोक्याला हात लावून घ्यावा. मग ह्या अशा गोष्टीमुळे, छोट्या मोठ्या गोष्टीमुळे जे आहे ते भांडणं अशी वाढतच गेली.
पावडर.
कुठे आहे?
<laughs> माहित नाही कुठे ठेवलंस.
मीच नाही लावलं पावडर. ही बघा, श्रुतीची आत्ताच आंघोळ झाली बघा, आता सहा वाजते. तिचा मेकअप करणं चाललंय आणि मला म्हणते की पावडर कुठे?
मग मी लिप बाम लावली गालाला ब्लश सारखी.
हम्म, छान आहे, जा, असंच छान दिसते.
मग आपण काढायचे खक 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 खक.
हो ग, व्हिडिओ तिला व्हिडिओ काढायचे बघा. तर असं काही जे ते आमचं भांडण छोट्या छोट्या गोष्टीवरून जे खूपच वाढत गेलं होतं. मी पण माझ्या मनाला भरपूरच लावून घेतलं होतं. पण म्हटलं आता चला, ज्या गोष्टी आपल्याला सुधारायच्यात ना त्या सुधरूच्या सुधारून घ्यायच्या स्वतःकडून. कारण की आपली खुशी किंवा आपलं जे काय म्हणते त्याला, आपलं जे एक्सपेक्टेशन असतं ते दुसऱ्यांवरती डिपेंड ठेवलं नाही पाहिजे असं मला तरी वाटतं. कारण की आपण दुसऱ्याकडून एक्सपेक्टेशन ठेवतो, दुसऱ्याकडून म्हणजेच आपला नवरा म्हणा किंवा काय जो पण आपला कोणी जवळचा व्यक्ती असेल तो, आणि ते जर पूर्ण नाही झालं तर त्याचा त्रास जो आहे तो आपल्यालाच होतो. त्यामुळे मी ती जी आहे एक्सपेक्टेशन ठेवणं ही गोष्ट सोडून देणार आहे आणि स्वतःला जे आहे ते कसं खुश ठेवता येईल आणि दुसऱ्यांमुळे मी दुःखी नको व्हायला याचाच प्रयत्न मी करत आहे. आणि असं जे काय ते माझ्या आठ दिवसापासून ज्या गोष्टी अशा सुरू होत्या त्यामुळे ते तुम्हाला मिनी व्लॉगमध्ये दिसत असणार आहे. तर फ्रेंड्स चला, आता बराच उशीर झालाय बघा. मला वाटतं आता संध्याकाळ म्हणजे होतच आली आहे, अंधार पण थोडा थोडा होतोय. तर चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि हां, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय, काय बघताय मला कमेंट करून नक्की कळवा. मला तुमची कमेंट वाचायला खरंच खूप आवडेल. आणि कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ हे कमेंट करून जे आहे ते मला नक्की कळवा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
बाय.
बाय.